पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरे श्री गुरुदर्शनात. नमस्कार, मी दया हरिभक्त परायण सौ दया धनंजय कुलकर्णी. मी भागवतातील भगवती लीला असे कीर्तनमाला असं एक पुस्तक लिहिलेलं आहे कीर्तनाचंच. काय झालं की देवी भागवतातल्या ज्या मी कथा वाचल्या, मी देवी भागवत सांगते, पण त्यातल्या कथा वाचल्यानंतर मला असं वाटलं की ह्या प्रत्येक कथेवर kirtan करता येऊ शकेल आणि आत्तापर्यंत देवी भागवतातल्या कथांवर कोणीही kirtan केलेलं नाही आहे. म्हणजे काय की मी अजूनपर्यंत तरी कोणी ऐकलेलं नाही आहे कुठलंही kirtan की असं कोणी केलंय. आणि मी हे स्वतः ही सगळी कीर्तनं सादर केलेली आहेत. मी नाशिकला भद्रकाली मंदिर आणि काळाराम मंदिरामध्ये महिनाभर कीर्तनं केली तेव्हा हीच कीर्तनं सादर केलेली आहेत. एकूण 3 अध्यायांवर मिळून 23 कीर्तनं झालेली आहेत देवी भागवताच्या. अशी माझा अजून हा माझा पहिलाच प्रयत्न आहे की पहिली 5 कीर्तनं मी आत्ता ह्याच्यामध्ये दिलेली आहेत, बाकीची अजून लिहायची आहेत आणि द्यायची आहेत. म्हणजे त्याचं पुस्तक आपण करणार आहोत प्रत्येक ह्याचं, म्हणजे टोटल आपली अजून एक 4-5 पुस्तकं तर नक्की होतील पहिल्या अध्यायावरच. आणि ह्याच्या मागची खरी प्रेरणा म्हणाल तर माझे kirtan गुरु निवेदिताताई मेहेंदळे, माझ्या देवी भागवत, रामकथा, भागवत हे शिकवणारे माझे गुरु आणि माझे आत्ता मी ज्यांच्याकडे रामदासी कीर्तनं शिकतेय असे कौस्तुभवा रामदासी मठाधिपती वेणास्वामी मठ मिरज हे जे आहेत हे माझे ह्याच्या मागचे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी मला ह्या सगळ्यांनी मिळून सांगितलं की तुम्ही नक्की करा, आपण त्याचं लोकांपर्यंत पोचवू ह्या कथा, कारण आत्तापर्यंत कुणीच ऐकलेल्या नाहीत. म्हणजे ह्यातली नावंसुद्धा ऐकली ना, पहिल्याच ह्याच्यातलं आपल्याला एक पहिलं जे kirtan आहे गणपतीचं, तर त्याच्यामधली कथासुद्धा कुणीही ऐकलेली नाही. म्हणजे हे एक पुस्तक तुम्ही घेतलं, kirtan जे करतायत किंवा जे kirtan शिकलेले नाहीत पण त्यांना kirtan करायचंय अशांनी सुद्धा हे एक पुस्तक घेतलं तर देवीच्या नवरात्रामध्ये 9 दिवस ते आरामात कीर्तनं करू शकतील. कारण मी ह्याच्यामध्ये पूर्वरंगाचा अभंग, त्याचं निरूपण, मध्यंतरीचं भजन, पुन्हा चरित्र आणि त्या म्हणजे त्या चरित्राला साजेचाच असा पूर्वरंग, अशी 5 कीर्तनं लिहिलेली आहेत. आणि आपला नवरात्रीचा उत्सव असतो 9 दिवसाचा, तर थोडंफार इकडचं तिकडचं आपल्याला तसं अनुभवाने घालता येऊ शकतं. तेव्हा हे पुस्तक जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला देवीचं नवरात्र आरामात छान कीर्तनोत्सव करता येईल आपापल्या अपार्टमेंटमध्ये. त्यामुळे माझा असा प्रयत्न आहे, म्हणजे माझा असा विचार आहे की आपण सगळ्यांनी हे पुस्तक घ्यावं. श्री गुरुदेव दत्त.